नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पहा फ्रेंड्स, सहपरिवार चाललेला आहे अक्कलकोटमध्ये स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आणि मेन म्हणलंच तर ना मंदिरामध्ये व्हिडिओ काढायचा अलाउड नाही आहे, तरीही छान असा ब्लॉग मी तुमच्यापासवर शेअर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता स्वामींचं दर्शन घेण्यासाठी लाईनीनुसार लोक थांबलेले आहेत आणि हे आहे वड्याचं झाड, जसं की आपले स्वामी इथे बसायचे. आणि हो फ्रेंड्स, इथे ना लोक पारायण बोलतात, त्याच्यानंतर जे आपले स्वामींचे मंत्र आहेत ते सुद्धा बोलत बसलेले आहेत बघा. तर बारीक रुद्राक्षापासून जे मोठा स्वामींचा फोटो आहे ते सुद्धा आहे बघा. इथे आहे स्वामींचा रथ, त्याच्यानंतर बाहेरचं हे वातावरण आहे बघा. तर इथे ना मोठमोठ्या स्वामींच्या मूर्त्या आहेत, जसं की आपले छत्रपती शिवाजी महाराज, इथे आहे स्वामी समर्थ. तर कसे वाटला फ्रेंड्स आजचा व्हिडिओ ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.
जोडत जा, माणसं जोडत जा, कारण त्यातूनच यशाकडे नेणारा सेतू निर्माण होतो. बोला फक्त श्री स्वामी समर्थ.